अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शरद पवारांसोबत एकाच व्यासपीठावर दिसून आलेत. हडपसरचे आमदार chetan tupe आणि sharad pawar एकाच व्यासपीठावर दिसलेत. सातारा जिल्हा मित्रमंडळाच्या वतीनं गोल्डन जुलै या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हडपसर मतदारसंघातील वानवडी इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर दिसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. कालच बाबाजानी दुरानींनी घड्याळ काढून हातामध्ये तुतारी घेतली आहे. त्यामुळं या भेटीनंतर सुद्धा अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान हा कार्यक्रम पार पडल्यानंतर chetan tupe Sharad पवारांना भेटण्यासाठी वाट पाहत होते. मात्र पवारांनी आमदार तुपेंकडे दुर्लक्ष केलं आणि ते निघून गेल्याचं पाहायला मिळालंय. आधी दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर दिसून आल्यानं अनेक चर्चा सुरू होत्या, पण दुसरीकडे पवारांनी तुपेंना साधी ओळख सुद्धा दाखवणं टाळलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया पुन्हा उंचावल्या.
कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम नव्हता, हा सातारा मित्रमंडळाचा त्यांचा पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम होता. त्याचे जे ज्या पुरस्कारती आहेत आणि त्याचे जे निमंत्रक आहेत ते यशवंत अण्णा साळुंखे हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांचे आणि माझे घरोब्याचे वैयक्तिक संबंध आहेत. त्यांनी मला कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं. त्यामुळं एखाद्या जिल्ह्याच्या मित्रमंडळाचा कार्यक्रम होते तर लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे.
तर आपण पाहतोय शरद पवारांना ajit pawar गटाचे दुसरे आमदार जे आहेत ते भेटलेले आहेत. chetan tupe असं त्यांचं नाव. एका कार्यक्रमाला ते एकाच व्यासपीठावरती दिसले, परंतु शरद पवारांनी त्यांना इग्नोर केला आणि ते निघून गेले.